हॅलो फ्रेंड्स, तर आज आपण बघणार आहोत एकदम सिंपल रेसिपी, पण विदर्भातली सगळ्यात फेमस रेसिपी म्हटलं तरी चालेल. कारण आता हिवाळ्याच्या सीझनमध्ये सगळ्यात जास्त घरोघरी बनवला जाणारा पदार्थ आणि पाहुणचार म्हणून बनवला जाणारा पदार्थ आहे हा. तर आज आपण बघणार आहोत दुधी भोपळ्याचे वडे कसे बनवायचे. तर आमच्याकडे ना विदर्भामध्ये हिवाळाभर पाहुणचार म्हणजे किंवा घरगुती पण खायला खूप जास्त प्रमाणामध्ये हे वडे बनवले जातात. खायला अतिशय चविष्ट असतात, एकदम कुरकुरीत खुसखुशीत आणि एवढी चव भारी असते ना, एकदा नक्की ट्राय करा. बनवायला सुद्धा तेवढे सोपे असतात. तर बघा इथे मोठा दुधी भोपळा असतो की नाही तो घ्यायचा आपल्याला. तर या साईजमध्येच मोठे मोठे असतात आणि एकदम नरम असतात. तुम्हाला वाटत असेल किती मोठा आहे, पण या साईजमध्येच असतात, तरी खूप नरमगार, खूप छान एकदम कोवळे असतात. तर बघा मी याला कट करून घेणार आहे. तर सगळ्यात आधी आपल्याला याला धुवून घ्यायचं आहे. धुवून घेतल्यानंतर एका कपड्याने पुसून घ्यायचं आहे व्यवस्थित, म्हणजे हा बाहेर लागलेला असतो तर त्याला थोडेसे असे छोटे छोटे काटे असल्यासारखे असतात, तर स्वच्छ धुवून घ्यायचं, कपड्याने पुसून घ्यायचं. त्यानंतर अशा प्रकारे त्याला कट करून घ्यायचं आहे. तर व्यवस्थित आपल्याला मोठं असल्यामुळे वाटत असेल कट करता येत नाही, पण इझिली कट होतो, कारण हा खूप कोवळा असा असतो. तर छान असा मी कट करून घेतलेला आहे. आता परत आपल्याला छोट्या छोट्या तुकड्यामध्ये याला कट करून घ्यायचं, म्हणजे आपल्याला याला व्यवस्थित शिलून घेता येईल. याच्यावरची आपल्याला साल काढून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे ना आपल्याला याला कट करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर मार्केटमध्ये हा भोपळा कुठे मिळाला ना, नक्की ट्राय करा. याचे वडे खूप सुंदर बनतात. तिचे लांब दुधी मिळते की नाही मार्केटमध्ये, त्याचे व्यवस्थित बनत नाही, थोडेसे नरम होतात. याचे मस्त छान असे कुरकुरीत खूपच छान होतात. तर मी असे कट करून घेतलेले आहे. छोट्या छोट्या तुकड्यामध्ये आपल्याला याला कट करून घ्यायचं आधी. अशा प्रकारे व्यवस्थित छोटे छोटे कट लावून घेऊया. बघा छान कट लावून घेतला आहे. त्यानंतर आपल्याला अशा प्रकारे वरून साल काढून घ्यायची आहे. मी तुम्हाला दाखवते एक्झाम्पल कसं काढायचं आपल्याला. तर वरची साल काढून घ्यायची आहे आणि एकदम छोट्या छोट्या तुकड्यामध्ये काढायचं, म्हणजे आपल्याला याला व्यवस्थित किसून घेता येईल त्यासाठी. तर असं आपल्याला याला व्यवस्थित साल काढून घ्यायचं आहे. खूप जास्त पण साल काढायची नाही, हलकी हलकी वरची वरची साल काढून घ्यायची आहे हिरवीवाली. आणि त्याच्यामधले दाणेसुद्धा आपल्याला अशा प्रकारे काढून घ्यायचे, पूर्ण दाणे पण काढायचा आहे. आणि याच्यातला जो हा पल्प दिसतोय ना पांढरावाला, खूप जास्त नरम एकदम सॉफ्टवाला, ते सुद्धा आपल्याला गर काढून घ्यायचा आहे. एकदम काढायचं नाही, फक्त एक जास्त सॉफ्ट जो आहे तो काढायचा आहे, म्हणजे त्याच्याने ना जास्त गोडसर लागतात आणि तो काढून घेतला ना खूप छान असा छान अशी चव येते. तर ते पण आपल्याला काढून घ्यायचं आहे. नंतर आपण ज्यावेळेला ग्रेट करू त्यावेळेला ते काढून घेणार आहे मी. आता सध्या ते त्याच्यातले फक्त बी काढून घेतलेले आहेत. बघा परत एक तुम्हाला शिलून दाखवते. अशा प्रकारे आपल्याला चाकूने शिलून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे पावशी असेल ना, आम्ही पावशी म्हणतो त्याला, जे विळी वगैरे म्हणतात त्याला, तर तुम्ही त्याच्याने सुद्धा याच्यावरची साल काढून घेऊ शकता. पण मला चाकूने इझी जातं म्हणून मी चाकूनेच काढून घेतलेलं आहे पूर्ण. तर अशा प्रकारे पूर्ण बघा मी साफ करून घेतलेला आहे. असं साफ करून घ्यायचं आहे, वरचा तो गर काढून घ्यायचा आहे.
तर आपला दुधी भोपळा सोलून तयार झालेला आहे. व्यवस्थित सोलून घेतला आहे मी, साफसुद्धा करून घेतलं आहे. त्याच्यातला मधलं जो एकदम नरमवाला गर आहे तो पण काढून घेतलेला आहे. आणि आता हे बाकीचा जो पसारा आहे तो पण आवरून घ्यायचा आपल्याला सोबतच. आणि आता त्यानंतर आपल्याला ना सगळे दुधी आपल्याला किसून घ्यायची आहे. तर एक मी किसणी घेतलेली आहे, त्याच्याखाली मोठी अशी ताट घ्यायची आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला हे सगळं किसून घ्यायचं आहे. मी जास्त क्वांटिटीमध्ये बनवत असल्यामुळे थोडीशी मोठ्या साईजची ताट घेतलेली आहे. तुम्ही जर कमी क्वांटिटीमध्ये बनवत असाल ना तर एकदम छोटा घेतला तरी चालेल, पण माझी क्वांटिटी खूप जास्त असल्यामुळे मी थोडंसं मोठं ताट घेतलेलं आहे. आणि बघा अशा प्रकारे आपल्याला इथं ग्रेट करून घ्यायचं आहे. आणि ही जी किसणी आहे ना, ज्याच्याने आपण गाजर वगैरे किसतो की नाही, ते किसणी थोडीशा मोठ्या याची असेल ना ते मोठ्या साईजनंच त्याला किसून घ्यायचं, म्हणजे छान मोठे मोठे लच्छे निघतात आणि त्याची चवसुद्धा खूप छान लागते. एकदम जास्त बारीक जर झालं ना ते व्यवस्थित लागत नाही, म्हणून ना एकदम मोठ्या साईजचा ग्रेटर ना ग्रेट करून घ्यायचं आहे. तर बघा अशा प्रकारे मी पूर्ण इथे ग्रेट करून घेतलेला आहे. मधलं गर टाकलेलं नाही आहे, तो काढून घेतलेली आहे सोबतच, आणि ते वरच्या साईडचं पूर्ण ग्रेट करून घेतलेलं अशा प्रकारे छान असं पूर्ण दुधी ते मी ग्रेट करून आपली तयार आहे. अशा प्रकारे आपल्याला ग्रेट करून घ्यायचं आहे. जास्त वेळ लागत नाही कारण एकदम कोवळी दुधी असते आणि किसायलासुद्धा खूप सोपी जाते. म्हणून अशा प्रकारे ते ग्रेटर आधी जो मी घेतलेला होता ना तो व्यवस्थित चालत नव्हतं, म्हणून मी ग्रेटर चेंज करून घेतलं आणि दुसऱ्याने मी अशा प्रकारे याला किसून घेतलेलं आहे पूर्ण. तर बघा इथे आपली दुधी पूर्णपणे किसून तयार झालेली आहे. आता यामध्ये ना बाकीचे सगळे जे इंग्रेडियंट्स लागणार आहेत, जे साहित्य आपल्याला लागणार आहे ते पूर्ण मी ॲड करून घेणार आहे. तर सगळ्यात आधी तर आपण हे पूर्ण क्लीन करून घेऊया. तर बघा छान भरपूर साऱ्या प्रमाणामध्ये किस निघलेला आहे. तर इथे मोठी जवळपास ती 2 किलोची दुधी, 2 किलोच्या वरच असेल ते पूर्ण दुधी इथे मी किसून घेतलेले आहे, पण वरचं साल त्याच्यातले दाणे वगैरे भरपूर निघालेत बिया. तर अशा प्रकारे व्यवस्थित मी साफ करून घेतल्यानंतर व्यवस्थित ग्रेटसुद्धा करून घेतलेला आहे. आणि एकदम याच्यातलं पाणी वगैरे काढायचं नाही. एकदम तुम्हाला वाटत असेल की भरपूर पाणी आहे, पाणी असलं तरी चालेल, पण पाणी काढायचं नाही, कारण पाणी जर काढलं ना त्याच्यावरची पूर्ण त्याच्यामधली चव जाते, म्हणून त्याच्यातलं पाणी वगैरे काढायचं नाही. अशीच आपल्याला बनवून घ्यायचे, कारण आपण यामध्ये तांदळाचं पीठ टाकणार आहोत. तांदळाचं पीठ टाकल्याने याच्यातलं पूर्ण पाणी पीठ शोषून घेईल. तर बघा सगळ्यात आधी मी यामध्ये अर्धा वाटी इतकं, माझ्याकडे थोडीशी कोथिंबीर कमी असल्यामुळे मी थोडी कमी टाकलेली आहे, पण तुमच्याकडे खूप जास्त कोथिंबीर असेल ना जवळपास वाटी दीड वाटी इतकी छान बारीक कट करून ॲड करायची आहे. तरी ती मी अर्धा वाटी इतकी कोथिंबीर बारीक कट करून ॲड केलेली आहे. अर्धा वाटी इतकंच बारीक करून घेतलेलं हिरवी मिरचीचं पेस्ट ॲड केलेलं आहे. 1 चम्मच इतकं मिरची पावडर ॲड करून घ्यायचं आहे.
1 वाटी इतकी पांढरी तीळ ॲड केलेली आहे आणि चवीपुरतं 1.5 चमचा इतकं मीठ ॲड करायचं आहे. तर इथे क्वांटिटी जास्त असल्यामुळे मी सगळे इंग्रेडियंटसुद्धा थोडे जास्त जास्त ॲड केलेले आहेत चवीनुसार. आणि आता यामध्ये आपल्याला तांदळाचं पीठ ॲड करायचं आहे. तर जवळपास मी इथे आधी 3.5 वाटी इतकं, ज्या वाटीने मी तीळ घेतली आहे त्याच वाटीने 3.5 वाटी इतकं तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. बघा अंदाजे घेतलं आहे पण मोजून भरून घेतलं आहे व्यवस्थित.
तर 3.5 वाटी इतकं मी आधी टाकून घेतलं आहे. आधी आपण आता याच्यामध्ये व्यवस्थित मिक्स करूया आणि त्याच्यानंतर अजून लागेल तर अजून आपल्याला पीठ ॲड करता येईल, पण आधीच भरपूर पीठ ॲड करायचं नाही. जास्त पीठ झालं की तरी पीठ पीठ लागतं, व्यवस्थित खायला लागत नाही. तर बघा पीठ ॲड केल्यानंतर वरून आपल्याला भरपूर सारा जवळपास अर्धा वाटी इतकं कढीपत्ता बारीक हाताने क्रश करून किंवा चाकूने कट करून सुद्धा ॲड करू शकता. तर इथे मी हातानेच रफली असं क्रश करून ॲड केलेलं आहे, म्हणजे छान असा याचा फ्लेवर येतो. आणि आता आपल्याला याला मिक्स करून घ्यायचं हाताने. सगळा पीठ आणि जो आपला दुधी भोपळ्याचा किस आहे ना तो एकजीव करून घ्यायचा आहे. छान असा एकदम सॉफ्ट असा याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे, डो लावून घ्यायचा आहे. बघा एकदम काही असा पोळीच्या पिठासारखं लागणार नाही, तेवढं लावायचं नाही आपल्याला, एकदम पण पीठ टाकायचं नाही आहे. छान असा थोडासा पातळच राहतो तशा प्रकारचं आपल्याला इथे पीठ लावून घ्यायचं आहे. तुम्हाला व्हिडिओत मी तुम्हाला दाखवणारच आहे पुढे. तर इथे ना मी थोडीशी हळद टाकणं विसरली होती, म्हणजे मला टाकायचंच नव्हतं, तरी पण मी इथे थोडीशी एवढ्या साऱ्या क्वांटिटीला मी पाव चमचा इतकी हळद ॲड केलेली आहे. तुम्ही जर याच्यापेक्षा कमी क्वांटिटीमध्ये बनवत असाल ना तर तुम्ही एक चिमूटभर इतकी हळद टाकली तरी पुरेशी आहे, एकदम जास्त हळद टाकायची नाही. हळद टाकल्याने ना थोडीशी याची चव बदलते, म्हणून जास्त प्रमाणात हळद वगैरे टाकायची नाही. आणि याच्यामध्ये दुसरे कोणतेही मसालेसुद्धा घरगुती टाकायचे नाही. अगदी सोप्या पद्धतीनं तुम्ही हे वडे बनवून बघा, म्हणजे या वड्याला एकदम रिअल चव येते, जशी ओरिजिनलमध्ये या वड्याची चव असते की नाही, दुधी भोपळ्याची चव येते. तर बघा मी व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे आणि ते मी तुम्हाला एक गोळा बांधून दाखवते. थोडासा गोळा बांधायला म्हणजे व्यवस्थित आपल्याला थापायला त्रास होणार, म्हणून मी तुम्हाला आधी आपण चेक करून बघायचं की आपला व्यवस्थित वडे थापता येतील का. बघा इथे थोडंसं ना पातळ वाटतोय मला, म्हणून ना मी यामध्ये एक वाटी इतकं तांदूळ पीठ टाकणार आहे परत एकदा. बघा एक वाटी पीठ घेतलेलं आहे. वडे आधी बांधून बघायचं हाताने, जमत असेल थापता येत असेल तर टाकायची गरज नाही आहे, पण वडे जर व्यवस्थित जमणार नसतील, किस थोडं जास्त आणि पीठ कमी वाटत असेल ना तर थोडंसं तुम्ही तुमच्या क्वांटिटीनुसार इथे पीठ ॲड करू शकता. तर इथे मी जवळपास एक वाटी इतकं पीठ परत ॲड केलेलं आहे आणि परत आपल्याला याला मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित, मिठाची वगैरे चव बघायची आणि त्यानंतर वडे बनवायला घ्यायचं. तर इथे मी पूर्ण व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे आणि आपला हा पीठ तयार करून घेतला आहे. व्यवस्थित पूर्णपणे पीठ आपला तयार झाला आहे वडे बनवण्यासाठी. अशा प्रकारे पीठ आपल्याला लावून घ्यायचं आहे, एकदम जास्त कडकही नाही आणि खूप सॉफ्टही नाही, असं पीठ आपल्याला लावायचं आहे. तर मोठ्या ताटातून मी या बाउलमध्ये पूर्ण पीठ काढून घेतलेलं आहे आणि इकडे कढईमध्ये तेल तापण्याकरिता ठेवलं आहे. तेल व्यवस्थित छान कडकडीत गरम करायचं, म्हणजे वडे आपले छान होतात. आणि एक ते ना मी जो आपला तेलाचा पॉकेट असतो की नाही तो घेतला आहे बनवण्यासाठी. तुम्ही तेलाचा पॉकेट घ्या किंवा एखादी कॉटनचा कपडा घेतला तरी चालेल. तेलाच्या पॉकेटवर इझिली निघतात आणि कॉटनच्या कपड्यावर पण खूप छान निघतात. फक्त ओला कपडा करून घ्यायचा कॉटनचा आणि त्याच्यावर थापायचं, जसे आपण थालीपीठ वगैरे करतो की नाही तसे. तर एकदम छोटंसं पेढ्याच्या आकाराचा गोळा घ्यायचा, अशा प्रकारे व्यवस्थित थापून घ्यायचं. खूप जास्त जाड पण करायचे नाही आणि खूप अति पातळ पण करायचे नाही. जसे मी व्हिडिओ दाखवते ना तशाच प्रकारचे किंवा तशा प्रमाणामध्ये आपल्याला छोटे छोटे वडे पातळ पातळ थापून घ्यायचे आहेत अशा प्रकारे.
छान एका वेळेला तुम्ही भरपूर सारे 7-8 7-8 वडे काढू शकता, जर कढईत तेल जास्त असेल तर आणि मोठ्या साईजची कढई असेल तर. तेल गरम करून घ्यायचं आणि इकडे वडे थापत जायचं आणि डायरेक्ट तेलामध्ये टाकत जायचं. अशा प्रकारे आपल्याला वडे बनवून घ्यावं लागतो. मी तुम्हाला फक्त व्हिडिओसाठी म्हणून असे 2-3 वडे एकाच वेळेला थापून दाखवतीये, पण मी सुद्धा एक एक वडे थापत जाते आणि तेलामध्ये टाकत जाते, म्हणजे बनवायला सुद्धा सोपे होत जातात आणि पटकन सुद्धा बनवून तयार होतात. तर असे वडे आपण थापून घ्यायचे आधी, त्यानंतर तेलामध्ये टाकून घ्यायचं. बघा किती इझिली निघालं ना, म्हणून मी इथे तेलाचा पॉकेट वापरते. इकडे तेलसुद्धा छान कडकडीत गरम झालेला आहे. थोडंसं आपण यामध्ये आधी टाकून बघूया की तेल व्यवस्थित गरम झालं आहे की नाही. तेल जर गरम झालं नाही तर कढईला जाऊन चिपकतात, म्हणून आधी तेल आपल्याला व्यवस्थित गरम झालं की नाही चेक करायचं आणि त्याच्यानंतर त्यामध्ये वडे टाकून घ्यायचे. बघा मी तेलामध्ये वडे टाकल्याबरोबर इकडे तिकडे फिरत होतं, म्हणजे तेल व्यवस्थित गरम झालेलं आहे. असेच एक एक करून आपण इथे भरपूर सारे वडे टाकून घेऊया. जेवढे आपल्या कढईमध्ये मावतील तेलामध्ये तेवढे आपण वडे टाकून घेणार आहोत. तर इथे जवळपास मी 5 ते 6 वडे टाकून घेतलेले आहेत आणि जोपर्यंत एका साईडनं व्यवस्थित वडे आपले तळले जात नाही तोपर्यंत याला पलटवायचं नाही किंवा चम्मचने ढवळाढवळ करायची नाही, म्हणजे ते चिकटतात आणि त्याचा शेपसुद्धा बिघडतो. तर बघा मी अजिबात फिरवलेलं नाही. ज्यावेळेला व्यवस्थित एका साईडनं थोडंसं असा कलर आला होता, बऱ्यापैकी शिजले होते वडे, त्यावेळेला त्यांना पलटवून घेतलं आणि आलटून पलटून दोन्ही साईडने छान असा गोल्डन कलर येईपर्यंत तळून घ्यायचं आहे. बघा असे एकदम कुरकुरीत वडे होतात ना तोपर्यंत तळायचं. खूप जास्त नरम असताना सुद्धा काढायचं नाही, म्हणजे चवीला छान लागत नाही, म्हणून एकदम कुरकुरीत छान असे वडे झाले की मग काढून घ्यायचं. तर पहिली बॅच आपली बनवून तयार झाली. याच्यापेक्षा जास्त लाल पण काढायचे नाही, एवढे लाल पुरेसे आहेत. जास्तच लाल झाले की ते मग जळाल्यासारखे लागतात, म्हणून एवढे लाल पुरेसे आहेत. तर या स्टेजवर आपल्याला हे वडे पूर्णपणे काढून घ्यायचे आहेत. बघा इथे मी पहिली बॅच काढून घेते पूर्ण. छान कुरकुरीत आपले वडे इथे बनवून तयार झालेले आहेत. आणि तुम्ही याच्यासोबत ना मस्तपैकी असा थंडगार असा मठ्ठा बनवा. मठ्ठ्यासोबत ना खूप छान लागतात हे वडे. आम्ही शक्यतो मठ्ठ्यासोबतच बनवतो हे वडे, मठ्ठा किंवा कढी. तर पहिली बॅच आपली तयार झाली आहे. लगेच आपण यामध्ये दुसरी बॅचसुद्धा बनवून दाखवते मी तुम्हाला अजून एकदा, की तुम्हाला व्यवस्थित कळेल कसे बनवायचे ते. बघा किती छान असे कुरकुरीत वडे बनवून तयार झालेत ना. आमच्या विदर्भामध्ये ना सगळ्यात जास्त हा पदार्थ आता हिवाळ्यामध्ये खाल्ला जातो. तुमच्यामध्ये हिवाळ्यामध्ये सगळ्यात जास्त काय खाल्लं जातं कमेंट करून नक्की सांगा. तर बघा मी दुसरी बॅचसुद्धा इथे टाकून घेतलेली आहे. थोडेसे जास्त टाकून घेतले त्यावेळेला. काही नाही, तेल थोडंसं गॅस कमी करायचं, पटपट एक एक वडे बनवत जायचे, तेलामध्ये टाकत जायचं. खूप लवकर लवकर होतात. आणि ज्यावेळेला आपण पूर्ण वडे टाकतो ना त्यावेळेला गॅसची फ्लेम फुल ठेवायची. फुल गॅसवरच आपल्याला हे पूर्ण वडे तळून घ्यावं लागतं, कारण थोडासा वेळ लागतो हे वडे तळायला. त्याच्यासाठी गॅस फुल ठेवायचं, टाकत असताना कमी करायचं आणि टाकल्यानंतर फुल करायचं. आणि फुल गॅसवर छान गोल्डन कलर येईपर्यंत अलटून पलटून दोन्ही साईडने तळून घ्यायचं आहे. तर बघा आपली दुसरी बॅचसुद्धा इथे तळून तयार झालेली आहे.
अजून एकदा मी तुम्हाला करून दाखवते. बघा किती सुंदर असे वडे आपले तयार झालेत. खूप छान असे कुरकुरीत, क्रंची, खमंग असे वडे इथे बनवून तयार झाले आहेत.
ही आपली दुसरी बॅचसुद्धा बनवून तयार झालेली आहे. आणि आता दुसरी एक पद्धत सांगते बघा काय करायचं. तुम्हाला मी म्हणजे क्लिअरमध्ये दाखवते. एक एक वडे बनवायचं, अशा प्रकारे थोडंसं तेल लावायचं आपल्या जसं तुम्ही कपडा घेतला आहे कॉटनचा तर कपड्यावर थोडंसं पाणी शिंपडायचं आणि जर तुम्ही तेलाचा पॉकेट घेत असाल ना थोडंसं तेल लावायचं बुडाला, त्याच्यावर अशा प्रकारे छोटंसं पोर्शन घ्यायचं आहे पिठाचं, असं व्यवस्थित थापून घ्यायचं. इझिली निघतात म्हणून थोडंसं तेल लावायचं प्रत्येक वेळेस, म्हणजे हलकंसं तेल लावायचं. त्याच्यानंतर एक एक वडे बनवत जायचे, तेलामध्ये टाकत जायचं. बघा मी पहिलं टाकून घेतले, अजून एक करून दाखवते. प्रत्येक वेळेससुद्धा तेल लावायची गरज नाही, हलकं तेल आपलं हाताला लावायचं आणि त्याच्यावरून फिरवून घ्यायचं. हा दुसरासुद्धा टाकून घेतले बघा, अजून एक टाकून दाखवते. थोडंसं हाताला चिपकत असेल तेलाचं बोट लावायचं आणि हा पतले एकदम पातळ पातळ असे आपले थापून घ्यायचे वडे. आणि बघा मी इथे 4-5 वडे तुम्हाला दाखवले आहेत पूर्णपणे तुम्हाला कळावं म्हणून एकदम इझीमध्ये. आणि अशा प्रकारे एक एक करून आपल्याला 5-6 कडे जेवढे आपल्या कढईमध्ये मावतील तेलामध्ये तेवढे वडे आपल्याला टाकून घ्यायचे आहेत. तर इथे बघा मी 5-6 वडे टाकून घेतलेले आहे. एका साईडने छान असं शिजू दिलेलं आहे आणि जोपर्यंत एका साईडने छान कडक होत नाही तोपर्यंत याला पलटवलेलं नाही आहे. आता व्यवस्थित बऱ्यापैकी एका साईडने छान शिजले आहेत. आता मी यांना पलटवून घेणार आहे. गॅसची फ्लेम हाय ठेवायची आहे, फुल गॅसवर आपल्याला हे वडे तळायचे आहेत. तर बघा पलटून घ्यायचं आहे, आलटून पलटून दोन्ही साईडने छान गोल्डन कलर येईपर्यंत तळून घ्यायचं आहे. आणि आपली ही सुद्धा बॅच इथे तळून घेतलेली आहे. एवढ्या साऱ्या जेवढा आपण बॅटर म्हणजे पीठ बनवून घेतलेलं ना तेवढ्या पिठामध्ये जवळपास 10 लोकं आरामशीर पोटभर वडे खाऊ शकतात. तर आपली दुसरी बॅचसुद्धा बनवून तयार झालेली आहे. तर इथे मी भरपूर सारे वडे बनवून दाखवले आहेत, बाकीचे वडे मी नंतर बनवणार आहे. आणि याच्यापेक्षा जेवढे मी दाखवते ना त्याच्यापेक्षा वडे तर मुलं खाऊन झालेत माझे. तर एवढे वडे आम्ही बनवून घेतले आहेत. तर मी तुम्हाला तोडूनसुद्धा दाखवणार आहे, याचा आवाजसुद्धा करून दाखवते. किती सुंदर असा कुरकुरीत आवाज आहे आणि किती क्रंची असे खमंग आपले वडे बनवून तयार झाले आहेत. तर इथे आपले वडे बनवून तयार झाले आहेत. तुम्ही आवाज बघा याचा, किती कुरकुरीत एकदम छान असा आवाज येतोय. तर खायलासुद्धा तेवढेच खमंग बनवून तयार झालेत. बनवायलासुद्धा अतिशय सोपं आहे, कमीत कमी साहित्यामध्ये बनवून तयार होतात. आणि तुम्ही याला ना कढीसोबत किंवा मग थंडगार असा मठ्ठा त्याच्यासोबत सर्व करू शकता. तर तुमच्याकडे कोणता पदार्थ सगळ्यात जास्त आवडीने खाल्ला जातो कमेंट करून नक्की सांगा. आमच्या विदर्भामध्ये तर आता थंडीच्या सीझनामध्ये जास्तीत जास्त हा पदार्थ बनवला जातो. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आवडल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओत.